आपल्याकडची म्हणून मी बघत असते.
तुझं बोलणं मला खूप आवडतं.
Thank you. मी आली.
या आली.
ब्लॉग एकदम मस्त असतात. माझ्या भावाच्या हळदी आणि आरूच्या मामाच्या. पण आरू कुठे पळतोय?
साहिल दादाच्या हळदीला.
तुमचे व्हिडिओ बघते मी, मस्त असतात.
Thank you, thank you very much.
Family पण छान आहे.
Thank you, thank you. अरुने सगळं अस्ताव्यस्त करून ठेवलेलं. चला मंडळी, निघतीये मी साहिलच्या हळदींना. आज आहेत माझ्या भावाच्या हळदी आणि आरूच्या मामाच्या. पण आरू कुठे पळतोय? आलू लागतोय. कुमारला जरा आता काम आहे, त्यामुळे तो आम्हाला ड्रॉप करेल. तो रात्री फ्री आहे, तर रात्री आपण सगळे मिळून हळदीला जाऊ. आता मी आणि आरू जाऊन येतो. आई पण तिकडे एव्हाना पोहोचली असेल.
आरुष, आरुष सतीश.
आरुष,
अरे युट्यूबर. हे मला घे. हाय, साहिल दादाच्या हळदीला. आरुष ते नको करू.
या आमच्या मॅडम आहेत, ज्योती पटेल मॅडम. माझ्या लग्नाच्या मंगलाष्टका अक्षता यांनी म्हटल्या होत्या.
आम्ही साखरपुड्यापासून सबस्क्रायबर आहोत.
Thank you, thank you so much.
आम्ही पण.
साहिलची आजी आणि आपण आत्या, आजी आणि आत्या.
आत्या.
हाय हाय. नवऱ्याची बहीण आणि ही मामी आजी आहे आणि ती मावशी आहे.
मांडीवर घेतला तर लगेच.
हो ना, नाही येणार ग. हा पण भाऊ आहे माझा, त्याचं पण आहे शुभमंगल सावधान. अजून थोडा टाइम आहे, पण आहे आता.
म्हणजे लॉक अँड की खेळत होतो, एक मुलगी धावत होती, मी उडी मारली तेव्हा ती धावत होती ना, म्हणून माझा हात
फ्रॅक्चर झाला. मग आता बरी आहे तू?
हे अमेयचं झालं,
हा.
ओके. तुझं नाव काय आहे?
अमेयचं झालं.
अमूल्या.
अमूल्या. छान नाव आहे का तुझं? तुझं नाव काय सांग?
ते आहे.
शिवांश.
येते म्हणतात.
शिवांश. पूर्ण नाव सांग.
हसून हसून सांग.
गर्दी
आणि तू कितवीत आहेस?
पहिली.
हो, एवढूच होतास तू तेव्हा बघितलेलं तुला.
तेव्हा बघितलंय.
अरे एवढा मोठा झालास.
पण बघत असते मी, आपल्याकडची म्हणून मी बघत असते channel.
Thank you, thank you, thank you very much. तुमचं नाव काय?
Vandana Bhagat.
Thank you,
तुमचे व्हिडिओ बघते मी, मस्त असतात.
thank you, thank you very much. Thank you, thank you.
Family पण छान आहे.
तुमचं नाव?
माझं नाव मिनल.
Thank you very much. दुपारी आम्ही जेवून गेलो, आता परत कुमार सोबत आलोय. ऑलरेडी वाजायला लागलंय, कारण की इथे 10 वाजता बंद होतं. अलिबाग सिटी एरिया आहे, त्याच्यामुळे 10 वाजता 10:30 मॅक्स बंद होईल हे जे वाजतंय ते. मला टेन्शन आहे आरूचं, त्याला एकतर असं तो घाबरतो ना, त्याने जरा इथे आम्हाला थोडा वेळ तरी बसू दिलं पाहिजे जरा आरामात. वाटत नाही मला, बघूया. मी आली.
या आली थोडीस जेवायला ये.
तुम्ही कशा आहात? मला असं वाटलं कोणतरी इकडे आवाज दिला का, बोललं ही आली, म्हणून मी वळून बघितलं कोण.
हा, तरी म्हटलं समूह आले का बोलते.
आम्ही बसलो होतो इकडे, लाईन लागली आहे सगळ्यांची. म्हटलं आपला नंबर कधी लागतोय, तर बसलो होतो. या ताई आल्या जवळ, त्या आपले व्हिडिओज बघतात, आवडतात तुम्हाला?
हो, छान असतात, मला आवडतात.
Thank you so much, thank you, thank you very much.
तुझं बोलणं मला खूप आवडतं. <chuckles> माझं अपर्णा.
तुमचं नाव काय म्हणाला? तुम्ही मुंबईला असता पण अलिबागच्या आहात?
हो, मी मुंबईलाच. हो, मी मुंबईलाच राहते.
असं
अलिबागला आमचा फ्लॅट आहे ना, तर आम्ही असं अधूनमधून महिन्यातून येतो.
असं येत. Thank you so much for showering with this much of love.
हा, मला पण तुला भेटून खूप आनंद झाला.
Thank you, thank you, thank you very much.
<chuckles> चल, हा साहिलकडून.
हो, साहिल <laughs>
साहिल, मी पण साहिलकडून.
मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
तुमचे ब्लॉग एकदम मस्त असतात, मी बघते, फॉलो करते तुम्हाला. नाव काय म्हणाला? आरती पाटील. Thank you very much.
जेवलो आणि आलो घरी. अरुने सगळं अस्ताव्यस्त करून ठेवलेलं जाण्याच्या आधी आणि तेव्हा आवरत नाही बसले, म्हटलं आल्यावर आवरू आणि आता आवरायला लागणार आहे. आजच्या दिवसाचं अप्रूप हे की आई स्टेजवर आली. आम्ही जेवल्यानंतर स्टेजवर गेलो आणि तिने साहिल गीतांजलीसोबत फोटो काढला. अप्रूप यासाठी कारण की तिला आवडत नाही स्टेजवर जायला. पहिले काही वर्षांपूर्वी जायची हौशीने, पण आत्ता हल्ली हल्ली गेल्या काही वर्षात तिला काय माहिती, तिला नको वाटतं. मी आता पण तिला येता येता विचारलं, तुला का नाही आवडत स्टेजवर जायला? तर नाही गं, मला नाही आवडत. नाहीच म्हणते ती, म्हणजे किती आग्रह करा ती नाहीच म्हणते. पण आज तीच बोलली की साहिल एक वेगळाच मुलगा आहे म्हणून माझी इच्छा झाली स्टेजवर जायची. ते पण तिला पहिले नव्हतीच येत ती, तिला खूप खूप मनवल्यानंतर मग शेवटी ती आली, पण आली. साहिल, तुझ्यासाठी तुझ्या बाई स्टेजवर आल्या आणि तुझ्या डोळ्यात पण पाणी आलं. मला पण कसं तरी वाटलं ते बघून, कसं तरी म्हणजे खुशीने, हे सगळं आनंदानेच. खूप खूप सुखी राहा साहिल आणि गीतांजली, खूप खूप सुखी राहा. आमच्या यूट्यूब परिवाराच्या वतीने तुम्हाला दोघांना, उभयतांना नवीन आयुष्याच्या खूप शुभेच्छा. बाय बाय. आपण हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. Thank you so much for watching.
भिजावो रंग बिखरावो.